मंदिर मित्रांनो, ह्या तिरुपती बालाजींचा मंदिर असा. स्वर नक्की. आणि जर तुम्ही हय येत असता नक्कीच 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 हय भेट द्यावा, कारण एक नंबर अशी लोकेशन आहे.
संध्याकाळची
पण संध्याकाळचो टायमिंग ह्या करून येवा तरच तुमका ह्यो नजारो बघूक मेळटलो. बघा आमचे महाराज छत्रपती
Take the next right onto Betaim Pobapa Road, Betaim Pena the Franca Pobapa Quitla Aldona Road.
पॉपो पॉपो करता या काय त्या
फ्रँका बाबा
म्हणजे फ्रँकी खावा म्हणता.
मयुरी होय खाऊ होती सांगता तेवढे.
पोटात एक काय खातलाच किती आज?
मी काय ना खाल्ला.
आपण कमावतो कशाला?
खाण्यासाठी. बरोबर बरोबर. ओके, साठवून कुसून ठेवतो.
Continue for 1.5 kilometers.
हा, यांनी खेळणी घेतल्यानंतर त्याच्यातच राहतो आता ह्यो.
मम्मीने काय घेतलं दाखव.
मम्मीने
नंतर दाखव. काय चाललं सांग पटकन.
बिर्ला मंदिर.
तर आम्ही चाललो आता बिर्ला मंदिर का, गोव्यामध्ये मंदिर आहे मोठा बिर्ला मंदिर, तर थंय जातो आता. आता ब्रिज पकडून चाललो त्या साईडीक. हे काय मासे पकडत काय भाऊ? होय, आपल्या असे वाडादारच्या पुलावर कसे असतं ती बोट शावणी एक येतात तिकडनं, एकदम भंगार झालेली आता. आता मॅप धरू नको, मॅपची काही गरज नाही आता. आता ह्यो
बोललंच नव्हतंस असा तू, जरूरत नाही है मॅप की. हा, तर आता आपण असा ब्रिजवर, पणजीक जावचा ब्रिज हा थंय मेन ब्रिज. आणि हय भरपूर ब्रिज येता, म्हणजे दोन चार होत असे आकडे तकडे जोडणार.
हे आम्ही आता मॉल का गेलेलो ना, म्हणून आमका वरचो ब्रिज गावलो नाही वाटतं असं माका वाटतं.
आपल्याक वर वरचो गावलो असतो. संकेत हात असो कर, बस झालो काय.
हा, ताका पट्टाचा नाही NH 66 असो तो.
तर तुम्ही बघू शकता ह्यो NH 66च असा.
म्हणजे आपलं मुंबई गोवा हायवे मधलोच पार्ट.
तुम्ही म्हणजे असं वाटत नसत मग बाबा NH 66 असो, पण NH 66 असा. आमका पण जरा भारीच वाटलं बघू, कारण मुंबई गोवा ना ह्यो, तो गोवा जोपर्यंत म्हणजे संपता तोपर्यंत तो असा.
मस्त आहेत रस्ते पण अगदी
भारी आहेत.
भारी आहे.
पण आताच भारी हा, नाहीतर <laughs> मध्ये मध्ये असं जात जसं मुंबई गोवा हायवे तसं गोव्यात काय वेगळा नाही.
तो आपली ही सोडत नाही.
डायव्हर्शन दिसला की समजायचा ह्यो आमचोच हायवे मुंबई गोवा, होय की नाही?
डायव्हर्शन जिंदाबाद.
चला आता आपण पोचला
In 300 meters, turn right.
Birla टेम्पलच्या इकडे. बिर्ला टेम्पल कोणाचा हो मला माहिती नाही.
राधाकृष्ण.
राधाकृष्ण.
हे बघा, हिंगा पार्किंग काय हय खंय तरी लावन जावचा. नाही हा नाही, एवढं नाही चालू जाऊ शकत आम्ही लांब.
एवढं नसतं ना, जास्त पार्किंग.
हे बिना याच्यावाले, पैशावाले वेगळे, पार्किंग वाले पैसे द्या. हा, त्याला पैसे द्या असं आता. होय होय.
आज बघ ह्या काय मंदिराचं आहे ना सर, ह्या काय गेट आहे जा मंदिरचा.
मस्त मंदिर आहे, म्हणजे ह्या तरी भारी आहे बाहेर, बाहेरचं जरा परिसर.
गाडी तशीच लावची लागते वाटतं. उतरा तुम्ही थंय.
कसे?
काय केलंय माहित आहे, ह्या मागे घेतल्यानी आणि माका गाडी लावसाठी जागा करून दिल्यानी आणि आम्ही गाडी हय लावली. नाही नाही तर आमका खंय लावची लागली असती बघा, तकडी लावची लागली असती. आम्ही अशी तशी ऐकणारी नाही हो माणसा. काय गो मालवणी. चला आपण आता जाऊया बिर्ला मंदिरच्या थंय. आणि हय आमचो एक मित्र येणार आहे, फॅमिली फ्रेंड, भाव कम मित्र कम एव्हरीथिंग. तर तो येवचो हय, तो इल्यार आपण थंय फोटोशूट पण करूया मस्तपैकी. तर जाऊया आता मंदिर, तुमका दाखवते मंदिर. ह्यो एंट्रन्स हा काय ना, आता आपण आज जातलो. आपण आहे ना एंटर करतात, म्हणजे चपला वगैरे काढले. हे पाणी नाही आता, डिझाईन आहे ती बाबू तशी. पाणी म्हटलं आता कसं असं ताच सांगता यांका पाणी हा म्हणतात. मृगजळ झाला, मृगजळ. आम्ही बाबा रेड कार्पेटवरनच चालतो. हा सावली तिथे आहे बघ, तो येत आगत वाट बघूया. ये इथे बस. मोठं आहे ना हे परिसर छावणी. हे बघ, झाडं तोडू नका, फुल तोडना मना है. अकडनं येईल आम्ही या साईडने आणि बाजून हायवे जातात अकडनं. हा फास्ट सॉनिक जा कायचा कार्टून बघताना त्या कॅरेक्टरमध्ये तो घुसता. तुला ही
ही आपल्या घरात पण पण त्या घराच्या अंगा किंमत नाही,
घरच्या किंमत नसता. बाहेर इल्यार किंमत.
काय सांगायचा.
मला फक्त याच लाईनवर जायचंय.
ब्लॅक
हा.
पट्टा मित्रांनो बघू ना, एक नंबर. अब कहीं नहीं जा सकते तुम. ती बघ तिकडनं आहे ती लाईन. मंदिर मित्रांनो, ह्या तिरुपती बालाजींचा मंदिर असा स्वर. आणि बघू शकतास तुम्ही आतमध्ये.
हो. केवढा तरी मोठा मंदिर आहे मित्रांनो. म्हणजे समोर जेव्हा तुम्ही बघताच ना, आता कॅमेरा म्हणजे व्हिडिओ तुमका कितपत काय वाटता काय माहिती आहे. ह्यो आता वाईड अँगल केलेलो हा. मस्त असा मंदिर असा. बघ वरतीनी बघ कसा वाटता भारी ता. वरती बघ. तो खया. होय होय. आणि समोर आपले कृष्ण सॉरी. हे बघ इकडे बघ, शंकर पार्वती. जाऊया तिकडे. हे बघ राम, जय श्रीराम. काय माहिती. या साईड का हनुमान सॉरी दाखवलेले आहेत. हनुमान सॉरी आणि ह्या साईड का तुम्ही इलास की तुमका राम लक्ष्मण सीता आणि पुन्हा एकदा हनुमान सॉरी दिसतले. मोठं असं मंदिर आहे बघा. आता वाईड अँगलमध्ये केलं आहे मी. केवढा मंदिर आहे बघा. समोर तुमच्या म्हणजे येताच तेव्हा राधाकृष्ण आहेत आणि अकडे आहेत ते शंकर पार्वती, मागे अकडे राम लक्ष्मण सीता. या साईड का हनुमान सॉरी आहे, त्या साईड का गणपती सॉरी आहे. आणि खूप मोठा असा मंदिर असा. आणि खाली डिझाईन हो मस्त वाटते ना. आणि तशीच वरती पण डिझाईन बघा, भारी वाटतं ना. आपल्याकडच्या लोकांनी बघितलं नव्हता, पण आपल्यामुळे त्यांना भोग मिळत. बस दिलो हा गोव्यात ठेवलेलं आहे का? गोवा सांभाळूक ठेवलेला. बस खाली. काय मग?
काय म्हणतो?
हे होय असता.
चायवाल्यांना पण विचारतो.
ए हय खंय रावता तू पुढेच?
वास्को एअरपोर्ट.
वास्को एअरपोर्ट का कामाक आता का. चला आता मंदिराची आम्ही प्रदक्षिणा मारता आणि तुकाराम इलेलो, तुकाराम हयच थांब असता.
गोव्यामध्येच कामाक आतो वास्कोमध्ये. ते बघा, मंदिराच्या प्रदक्षिणा मारता. मंदिर बघू शकतास तुम्ही, एक नंबर वाटतं. म्हणजे कधी येताच ना गोव्याक, स्पेशली आपण गोव्याक नेहमी बीच बीच असेच बघू घेता, पण जर इलास ना तर नक्की एकदा भेट द्यावा, एक नंबर असा. आणि आम्ही आता बघा, आता वाजले किती, 4:30 वाजून गेले. आमचं सगळं झालेलं दर्शन घेऊन, पण आम्ही थांबलाव कशासाठी? तुमच्यासाठी, की तुमका ह्या रात्रीचा कसा दिसतंय आमका दाखवूचा असा ना. पण फाउंटनमध्ये काय चालू नाही केलं नाही. आणि बघू शकतास मंदिर.
ते तुला असं ना ड्रॅगन एक्स बाबा.
हां.
ड्रॅगन.
हां, ते ते ड्रॅगनची अंडी. आणि लवकरच आम्ही एका मोठ्या ट्रिप का निघणार आहोत आणि त्या लवकरात लवकर तुमका हां, म्हणजे आम्ही जातला बॉईज बॉईज.
तुम्ही जाणार आहे.
तर लवकर आणि एवढी भारी ट्रिप असते आणि एवढं लांब जातला ना, तुमका आता भोग मिळतला, खंय जातला, कशें जातलो तर सगळ्या समजात. त्याच्यामुळे आपल्या चॅनलवर बनून राहा, भारी ट्रिप हा. ते बघा गार्डन आगडी, गार्डनमध्ये जरा फिरूया, सावलीत बसूया, मग बाबू खेळात. भाऊ, तुझा टास्क आहे, त्या कावळ्याला पकडायचं तुला. तू काय पकडूक सांगला नाही का? पकडून दाखव तू. सॉनिक आता सॉनिक. ना मुश्किल नाही, मुश्किल आहे. गावलं गावलं गावलं. अरे का तू लावूक सुरुवात केल्याने आता पहिली लाईट नाही तिरुपती मंदिर म्हणजे तिरुपती बालाजी मंदिरातली लाईट लावल्याने आणि ह्याच्या मंदिरातले आतले लाईटी लावलेले आहेत, पण बाहेरच्या अजून लाईटी लागले नाहीत. एकदा सगळीकडे लाईटी लावून ह्याच्यासाठीच आम्ही 2 तास थांबलो तुमका व्यवस्थित दिसासाठी म्हणून. तर इथे जरा फोटोशूट चाललंय.
संकेत, तुझ्या फोनवर काढ.
आता आतमधली लाईटिंग तुमका दाखवतो, एक नंबर. सगळे लाईटी चालू झाल्या आहेत आणि ज्या गोष्टीसाठी आम्ही थांबलेलो आहोत तीच गोष्ट तुमका आता दाखवतो आम्ही. हे बघा, आहे ना सुरुवात आहे बाहेरून, तरी पण अजून तुका ह्याच्यामध्ये लाईटी आहेत वाटतं.
ते अजून पेटवले नाही, हळूहळू पेटवतात ते.
आतमध्ये बघू शकतास काय वाटतं जबरदस्त. पायरी आधी बघलेच नाही. एक नंबर. म्हणजे असं वाटतं ना भारी, एकच नंबर. बघू शकतास. एका थारो होणार बाहेर.
स्वर आमका बोलू गेलो, बाहेरचे लाईट पण चालू झाले, तुम्ही बघू शकतास. ही लोक भरपूर इली दगडी. आणि आता तुमका बाहेरना पण लाईट लावले ना, ती बाहेरना पण लाईट दाखवते कशी वाटतं ती. त्या तिरुपतीचा मंदिर असा, तिरुपती बालाजी. आणि बघा आता मागे एक नंबर असा वाटता, बघू शकतास तुम्ही, एकच नंबर, जबरदस्त. चला मित्रांनो, मस्तपैकी बिर्ला टेम्पल तुम्ही रात्रीचा बघितलास, कसा वाटला सांगा नक्की. आणि जर तुम्ही हय येत तर नक्कीच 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 हय भेट द्यावा, कारण एक नंबर अशी लोकेशन आहे.
संध्याकाळची देवा, संध्याकाळची.
पण संध्याकाळचो टायमिंग ह्या करून येवा तरच तुमका ह्यो नजारो बघूक मेळटलो. तर चला आता आम्ही आहे ना निघूया. जाता जाता आपण मस्तपैकी काहीतरी पोटपूजा करूया आणि एका पण मोकळं करूया. एका उद्या ड्युटी असा, तर एका पण जाऊन दे. आमच्यासाठी इलेलो तो वेळात वेळ काढून. आणि पुन्हा एकदा बघा, जबरदस्त वाटता. आणि एक माणूस आमका ना जरा शर्यतीत जरा धावा एका हरूक एक कोणतरी होय तर पाठवून द्यावा तुमच्याकडे लहान मुलं असतील तर खेळाक. हे बघा, तिरुपती बालाजी.
पाच
बाय बाय.